मोर्शी तालुक्यातील रिद्धपूर सर्कल अंतर्गत येणाऱ्या दाभेरी गावातील गिट्टी खदानचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतीच्या रस्त्यांमध्ये सोडल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. शेतातील शेतमाल ने-आण करण्यासाठी अडचणी येत आहेत. सदर गिट्टी खदानमधील पाणी तात्काळ बंद करावे अशी मागणी रिद्धपूर सर्कलमधील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. जिल्हा परिषद सर्कल रिद्धपूर अंतर्गत विविध शेतकऱ्यांची शेती आहे. या शेतीच्या मधोमध मोठा नाला असून यामध्ये राजेश बंग यांनी गिट्टी खदान घेतली आहे. या खदानीमध्ये साचलेले पाणी शेती रस्त्यात सोडण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यास अडचण निर्माण होत आहे. तसेच हे पाणी रस्त्यात सोडल्यामुळे पेरणी करण्यास अडचणी येत आहे. यामुळे काही शेतकऱ्यांना गव्हाची पेरणी करता आली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. या सर्व प्रकाराला खदान मालक राजेश बंग जबाबदार असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. याबाबत तहसीलदारांना एका महिन्यापूर्वी निवेदन दिले होते, परंतु अद्यापपर्यंत यावर कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. या प्रकरणाची पाहणी करून शेती रस्त्यात येणारे गिट्टी खदानमधील पाणी त्वरित बंद करण्यात यावे आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
दाभेरी येथे गिट्टीच्या खदान आहे. गिट्टीच्या खदान असल्यामुळं तिथं त्या खदानमध्ये आज भरपूर ते माल काढत आहे, माल काढत आहे. त्यांना माल काढत असताना पाणी भरपूर त्या खदानमध्ये असल्यामुळं ते त्यावर 5-5 6-6 हॉर्सपॉवरचे मोटरपंप बसून ते पाणी पूर्ण ते खदानच्या बाहेर काढत आहे. खदानच्या बाहेर काढत असल्यानं पूर्ण शेतकऱ्यांना जो वहिवाटीचा रस्ता आहे, वहिवाटीच्या रस्त्यावर त्यांना माल काढता येत नाही, लोकांना पेरणी करता येत नाही, गव्हाची पेरणी व्हायची आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाण्यातूनच आज जावं लागत आहे, पायदळसुद्धा जातो म्हटलं तर पाण्यातून जावं लागते. शेतकऱ्यांना ट्रॅक्टरसुद्धा नेता येत नाही. तुरीचे उद्या तुरीचं उत्पन्न आहे, चण्याचं उत्पन्न आहे, गव्हाचे पेरणे बरेचसे झाले नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या तिथं 5-6 खदान असल्यामुळे सर्वांचे बरेचसे पाणी आहे त्या तलावात काही लोकं सोडत आहे, त्याच्यामुळं बऱ्याचशा लोकांची शेतीसुद्धा पाण्यात डुबत आहे. कारण की निसर्गामुळं तलाव भरपूर भरलेला आहे आणि पाणी ते पुन्हा रिटर्न मागं मागं जाऊन प्रत्येक शेतकऱ्यांची शेती हे पाण्याखाली डुबलेली आहे. म्हणून तहसीलदार साहेबांनासुद्धा निवेदन दिलं, SDO साहेबांनासुद्धा निवेदन दिलं, पण त्यांनी त्यांच्या स्तरावरून कोणतीही ॲक्शन नाही घेतली. त्यामुळं आम्ही लाभार्थीसुद्धा माझ्यासोबत आहे, बरेचसे शेतकरी आहे, त्यांनी आपल्या जिल्हा अधिकारी साहेबांकडे निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत. याच्यावर यांच्या बाजूने न्याय मिळावा म्हणून या संदर्भात आम्ही मॅडमची भेट घ्यायला आलेलो आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.